पेरणीचा हंगाम सुरू होतो, मेहनतीने पेरणी होते, पीक डोलायला लागतं आणि अचानक आभाळ फुटतं, पाऊस कोसळतो, कधी पाणी साचतं तर कधी दुष्काळ पडतो. मेहनतीचं फळ एका रात्रीत उद्ध्वस्त होतं. मात्र अशा कठीण परिस्थितीसाठी तुमच्या शेताला, तुमच्या मेहनतीला वाचवण्यासाठी सरकारनं दिलंय एक कवच, पीक विमा योजना. पीक विमा योजनेत अर्ज करण्याची मुदत आता वाढली आहे. पंतप्रधान पीक विमा योजना एप्रिल दोन हजार सोळा पासून सुरू आहे. शेतकऱ्यांच्या पिकांना नैसर्गिक आपत्ती, पावसाच्या प्रमाणातील चढ उतार, वादळ, गारपीट यामुळे झालेल्या नुकसानीवर ही योजना कवचासारखी काम करते. तृणधान्य, बाजरी, डाळी, तेलबिया आणि बागायती पिकं या सगळ्यासाठी विमा मिळू शकतो. सरकारनं शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा दिला आहे. बिगर कर्जदार शेतकरी यांच्यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख चौदा ऑगस्ट, तर कर्जदार शेतकरी यांच्यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस ऑगस्ट अशी मुदतवाढ दिली आहे. सरकारनं अर्जाची सोपी पद्धत ठेवली आहे. यासाठी तुम्ही P M F B Y dot G O V dot in या पोर्टलवर नोंदणी करू शकता किंवा तुमच्या जवळच्या बँकेतून किंवा विमा प्रतिनिधींमार्फत हा अर्ज करू शकता. तसेच क्रॉप इन्शुरन्स ॲप अथवा सी एस सी केंद्रातून तुम्हाला हा अर्ज करता येईल. का घ्यावा पीक विमा? नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण मिळते, नुकसान भरपाईची खात्री आहे, आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी मदत, हंगाम बुडाला तरी हातात आधार असतो. तर मग शेतकरी बांधवांनो, पीक लावून जरी हातात काही लागलं नाही तरी घाबरू नका, कारण सरकार तुम्हाला पीक विमा देईल. पण त्यासाठी तुम्ही आजच अर्ज करा. तीस ऑगस्ट ही शेवटची संधी आहे, उशीर नको, आजच तुमचं नाव नोंदवा.